मित्रांनो, मी आलोय सकाळी सकाळी आपले मित्र बंडू शेटखरे यांच्या प्लॉटवरती. तुम्ही बघू शकता, बाजरीच्या शेतामध्ये त्यांनी कांदा लागवड केली आणि कांदा लागवड अ, साधारणतः होऊन आठ ते दहा दिवस पूर्ण झाले, तर त्याच्यावरती त्यांना कुठंतरी गवत दिसायला लागलं आणि त्या गवतावरती अ, ते मारताय आज इझिल गॅलिगन. त्याचं प्रमाण समजून घ्या मित्रांनो. इझिल गॅलिगन ते मारताय प्रतिपंपास पंधरा पंधरा मिली आणि त्याच्यामध्ये ते टाकताय झिंक, चिलेटेड झिंक प्रतिपंपास पंधरा अ, पन्नास ग्रॅम आणि त्याच्यामध्ये परत कीटकनाशक म्हणून ते वापरताय पॉलिट्रीन, प्रतिपंपास पस्तीस ते चाळीस मिली वापरता येते. तर हे चार औषध एकत्र केल्यानंतर कांद्यावरती कुठल्याही प्रकारचा इफेक्ट होणार नाही. अं, कांद्या आपलं पूर्ण तणनाशक जाऊन कांद्यावरती जो असणारा मोह आहे तो पण पूर्ण गेल्याशिवाय राहणार नाही. आणि चिलेटेड झिंक वापरण्याचं कारण की कांद्याची पानगळ हो पानगळ होणार नाही आणि मुळीसुद्धा चांगल्या प्रमाणामध्ये चालेल. तर यासाठी आपण अं, या चार औषधांचं मिश्रण करून हे फवारणी देत आहे. धन्यवाद.